खुश झाला का प्रज्ञू?
फोटो काढा त्याचा, फोटो काढा.
प्रज्ञू ते फोटो काढू तुझा. द्राक्षांचं पीक वर्षात नाही एकदा. आता हा रेस्ट पिरियड आहे ना, म्हणजे म्हणजे हार्वेस्टिंग झाली.
हो, रेस्ट पिरियड, केरेस पिरियड असतो.
दिंडोरीला उतरतो. दिंडोरी. प्रज्ञूने मस्त झोप काढली, एक तास लागला इथे यायला. ते साहेबांचं घर आहे, त्यांचं जुनं घर म्हणजे हे आता असं 35-40 वर्ष जास्त झाले.
खूप जुनं घर असेल ना तुमचं?
पूर्ण मळाच आहे, पूर्ण जिकडे तिकडे द्राक्ष. म्हणजे ह्या द्राक्षाला खूप जपायला पण लागते ना. म्हणजे हे छाटणी वगैरे कधी सप्टेंबरला करतात.
18 ऑक्टोबरची छाटणी आहे.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आहोत नाशिकमध्ये आता.
नाशिकमध्ये फिरतोय आम्ही.
नाशिकमधून आता जाणार आहोत आम्ही दिंडोरीला चाललोय.
हा.
दिंडोरीला तिकडे आम्ही जाणार आहोत द्राक्षांच्या मळ्यामध्ये प्रांजू प्रज्ञूला घेऊन. आणि रिक्षा पकडली आम्ही आता कलानगर, इंदिरानगरवरून कलानगरवरून आम्ही आता रिक्षा पकडले. तुम्हाला आज बघायला मिळणार आहे नाशिकमध्ये द्राक्षांचा मळा कसा असतो आणि काय ना.
हो हो हो.
आम्हाला रिक्षावाल्याने सोडलं इकडे. इकडे रिक्षा बस असा ऑप्शन आहे. तर हे बस स्टँड आहे, इथून STच्या बस, ST महामंडळाच्या बस आपल्याला दिंडोरी बस पकडायची आहे. दिंडोरी जाणार आहे. तुम्ही ST बस लागले ती बघ. या ठिकाणी वणीला जाणाऱ्या बस आपल्याला इथं कंटिन्यू लागल्या असेल बघा. सप्तशृंगी गड जाणारी बस आहे. हेच दिंडोरी जाईल, या गाडीने जायचं आपल्याला. अरे द्राक्षांच्या मळ्यात जायचं आपल्याला.
चला, गाडी चालू झालेली आहे आपली.
आपला प्रवास आहे इथून पाऊण तास जास्त लागेल. हे आमचे किती 186 रुपये झाले. तिथून गडावर जायला 190 रुपये तिकीट आहे सप्तशृंगी. दिंडोरीला उतरतो. दिंडोरी. प्रज्ञूने मस्त झोप काढली, एक तास लागला इथे यायला. हे स्टँड आहे दिंडोरीचं, आदर्श रसवंती गृह दिंडोरी. आम्हाला घ्यायला आलेत एक दादा, त्यांची गाडी समोर, त्या गाडीत जायचं बसून आम्हाला. हा पूर्ण दिंडोरीचा एरिया आहे, हायवे आहे. निळवंडीमध्ये मी चाललो आता आणि हे आहे दिंडोरी. दिंडोरीतनं आम्हाला इथून किती 2-3 किलोमीटर असेल ना, 5 किलोमीटर.
5 किलोमीटर.
सोमनाथ पाटील त्यांचे हे पुत्र, नाव काय, सुयोग पाटील आम्हाला घ्यायला आलेत.
हो, सुयोग पाटील.
आणि नाहीतर आम्हाला इथून रिक्षाने जावं लागलं असतं. ते म्हटलं आम्ही येतो आणि चांगलं वाटलं ते आले ते आम्हाला. आणि काय ऊन वगैरे आहे, मुलं आहेत छोटी, त्यामुळे दादा येतो म्हटले तर चांगलं वाटलं. त्यांच्याच आम्ही मळ्यात चाललोय आणि रेफरन्सने व्हाया व्हाया असा कॉन्टॅक्ट झाला यांच्यावर आता. तर स्वातीताई आहेत, त्यानंतर मग ते दात्री साहेब आहेत, त्यांच्या रेफरन्सने यांच्याकडे. ते सह्याद्री फार्म तुमचं पण तिकडे असेल ना टाईप?
हो, आहे ना.
सह्याद्री फार्म खूप मोठा इकडे ग्रुप आहे, त्याच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी एक्सपोर्ट होतात ना द्राक्षांच्या,
हो, एक्सपोर्ट होतात. त्यानंतर सर्वच फळं वगैरे, फ्रुट्स.
फ्रुट्स वगैरे.
हो.
तर त्याचा पण एक व्हिडिओ करायचा होता मला सह्याद्री फार्मचा, नेक्स्ट टाइम करेन, यावर्षी नाही जमलं. आणि मेन म्हणजे ह्यांना बघायचं होतं. आता आम्ही कोकणातले आहोत ना, तर आमच्याकडे कसं हापूस आंबे आहेत, काजू आहेत, तर नाशिकला.
<laughs> हो, काजूवरती पण प्रोसेसिंग होतं सह्याद्री फार्मला.
हा इकडे अलीकडे वायनरीज पण खूप आहेत ना नाशिकमध्ये.
हो. तुला वाईन यार्ड सगळ्यात मोठं इथं नाशिकला.
आता काहीतरी मध्ये इकडे आम्हाला पण काहीतरी लागलं.
तुला आहे, त्यानंतर सोमा वाईन यार्ड्स आहे.
हा इकडेच आहे ना.
हो, इकडेच आहे.
आम्ही पोचतो यांच्या घराजवळ. हे घर पण आहे आणि अजून एक फार्म हाऊस पण तुमचं
हो.
द्राक्षे बघ.
आहे. द्राक्षांच्या मळ्यामध्ये डायरेक्ट आलो मी आता डायरेक्ट. आपण कोकणात काजू आंबे दाखवत असतो, नाशिकमध्ये जाऊन काय बघितले तर द्राक्षांचे मळे बघितले. प्रज्ञो कुठे आलो बघ, या दादांचं घर आहे.
सानिध्यामध्ये.
हा निसर्गाच्या सान्निध्यामध्ये यांचं पूर्ण शेती आहे. इकडे गुरं आहेत. तिकडे काय गुरांच आहे का ते पण लाकडाचं केलं ते
नाही, ते चाळ बांधलेली कांदे साठवणुकीसाठी.
कांदे साठवण करतात त्यामध्ये. त्यांची गाय आहे तिकडे. आणि केवढा मोठा यांची विहीर आहे इकडे. हा याला विहिरीला पाणी बघ किती आहे, खतरनाक विहीर आहे एकदम. मासे पण आहेत मोठे मोठे, ते बघ. 12 महिने पाणी असेल ना, गोड पाणी.
हा, 12 महिने पाणी राहतं. हा, गोड पाणी.
इकडे सोमनाथ साहेब आहेत, नमस्कार.
नमस्ते.
आमची फोनमध्ये फक्त वार्ता झालेली, वाया वाया कॉन्टॅक्ट झाला यांच्याशी. आणि यांच्या बागेत आम्हाला भेट देण्यासाठी ते म्हटले डायरेक्ट या. यांना मेन आकर्षण आहे द्राक्षांच्या बागेत जाऊया. <laughs> आणि फायनली मी पोचतोय द्राक्षांच्या मळ्यामध्ये. अशी लगडलेली मस्त गोल गोल अशी हे प्रकार असतात ना ह्याच्यामध्ये.
हो हो. ही ही Thompson variety.
हे कुठले आहे प्रकार? Thompson. Okay. जास्त ह्याला डिमांड आहे का?
प्रज्ञा बघ.
एक्सपोर्ट होतो का? हा एक्सपोर्ट क्वालिटीचे द्राक्ष तयार होतात.
हो, एक्सपोर्ट होतो.
आता हे काढणी ऑलमोस्ट झालेली आहे ना याची, म्हणजे तयार झालेत ना,
तयार अजून 4-5 दिवसात तयार होतील.
4-5 दिवसात तयार होतील बोलतात.
सॅम्पल काढायचं उद्या.
हा ना, मग ते सह्याद्री फार्मवालेच येतात बघायला, तेच ग्रेडिंग वगैरे करतात ना.
हो हो हो.
पूर्ण मळाच आहे पूर्ण, जिकडे तिकडे द्राक्ष. ह्या द्राक्षाला खूप जपायला पण लागते ना. म्हणजे हे छाटणी वगैरे कधी सप्टेंबरला करतात?
18 ऑक्टोबरची छाटणी आहे.
18 ऑक्टोबर.
हां.
त्याचा टायमिंग बरोबर परफेक्ट असतो.
नाही, आपल्याकडं 1 सप्टेंबरपासून छाटणी चालू होत्या.
हां, 18 ऑक्टोबर करा म्हणजे ह्या टायमाला एवढी झाली आता.
हा लास्टचा प्लॉट आहे. हो हो.
तरी किती महिन्याचा कालावधी असतो असं व्हायला?
जवळजवळ हा 5 महिन्याचा काळ आहे.
आणि हे मेन असतं हे
5 महिन्यात द्राक्ष.
हो हो
याला
हे खोड असंच राहतं ना वर्ष वर्ष,
हो. जोपर्यंत चांगलं चालेल तोपर्यंत 18-20 वर्षापर्यंत चालतो.
हे खोड.
एकदा लावा लागे.
हम्म, हम्म.
अच्छा.
पण ह्या वेळी आपल्याला दरवर्षी छाटा लागतात.
तर आता या सीझनला एप्रिल कटिंग म्हणतात त्याला, इथून कटिंग करायला लागतं.
हां हां, एप्रिल कटिंग. हां
आणि ऑक्टोबर कटिंग असते तिची काडी मॅच्युरेट झाली का इथून आपण कट करायची.
हां. अच्छा, इथे पुढे नंतर सप्टेंबर ऑक्टोबरला कट करतात.
हां हां हां. कट.
मेन इथे असते.
हो, मेन इथे असते ना.
हे जून असं दिसतात ना खोडं, तीच फक्त ठेवायची असतात.
हो, तेच फक्त ठेवायचे.
मग ती पुन्हा पावसाळ्यात चांगली पाणी लागलं की ती आणखीन ती
हां, पावसात नाही आता लगेच म्हणजे अजून कटिंग चालू केलंय का.
हा की लगेच सुरू होते.
हो, आता
भारी वाटतं एकदम.
किती भारी वाटतंय ना.
हा फीलच वेगळा असतो. <laughs> द्राक्षाच्या मळ्यातला फील वेगळाच आहे. काही म्हणा, खूप म्हणजे आम्ही खुश झालो इकडे. आणि जिकडे तिकडे द्राक्ष द्राक्ष आहेत. पण ह्यांना तुम्हाला पण सगळी देखरेख करायला लागते ना, फवारणी वगैरे काय असेल ते.
पेपर कलर येऊ नये म्हणून पेपर लावतो, पण याला कॅनोपी असल्यामुळं पेपर लावलेला नाही.
हां
तर इथे जास्त कलर आलेला नाही, हा एक्सपोर्टला चालणार नाही.
हां. अच्छा, हिरवा पाहिजे, असं हिरवट पाहिजे का?
हा हिरवा सेम कलर पाहिजे, हा सेम कलर पाहिजे पूर्ण.
सेम सेम कलर पाहिजे. हम्म. हम्म, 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 हम्म. आता ह्याच्यामध्ये समजा काही असं पिवळसर झाले म्हणजे तो हा नाही चालणार.
तो चालणार नाही, नाही चालणार.
पण हा गोडीला असतो पण.
गोडीला असतो तो इंडियन मार्केटला हा कलर जास्त चालतो.
जातो इंडियन मार्केटला हा जाणार, बाहेर नाही चालणार. इकडे मोठे मोठे घड आहेत सगळे. खुश झाला का प्रज्ञू?
फोटो काढा त्याचा, फोटो काढा.
प्रज्ञू ते फोटो काढू तुझा. हे घे प्रज्ञू,
हम्म.
मला वगैरे करायचे.
हे माझा फोटो.
टेस्ट काढ. ठिबक सिंचन आहे काय?
हा ठिबक त्याला कॉक सिस्टम असतं, आपण चालू केलं का करून जातो बरोबर.
हां, खालून बसून बघ ना किती दिसत आहेत द्राक्ष. असं उभं राहून समजत नाही, खालून बसून मस्त वाटतात.
हा अरे वाव.
हे बघा.
तुम्ही पहिल्यांदा आले का?
हो ना, पहिल्यांदा झालं.
मॉडेलला पहिल्यांदाच भेटली.
ते त्यांना फोन करतो, दिलीप पाटील यांचा फोन आला.
हा ना,
आम्ही 2 वर्ष झालं प्लॅन करतोय, जाऊया जाऊया नक्की. हे बघा, असे तारी लावल्यात, बघितलं?
मस्त. तारा असतात आतमध्ये ना?
हे बघा, हे बघा. ह्या तारी
मग हे तारा अगोदर लावलेच असतात ना कायमस्वरूपी?
हो, अगोदर कायमस्वरूपी असतात.
त्यांच्यावरनं वेली जातात.
ते फिटच असतात.
हो, तिथं
पण ही अशी एवढी बाग करायला तरी पण किती वर्षाचा इन्व्हेस्टमेंट, म्हणजे किती टाइम लागत असेल तुम्हाला सुरुवात स्टार्टिंग पासून करायचं असेल तर?
2 वर्ष लागतात.
एवढं झाड मोठं व्हायला?
हो, 2 वर्ष लागतात.
पण आणताना तुम्हाला मग रोपं आणायला लागत असतील ना?
इथं रूट इथून खाली झाड वेगळे.
अच्छा, हे रूट वेगळं आहे, इथे तुम्ही जॉईंट मारलंय.
हा, इथं जॉईन मारला आपण, इथं ग्राफ्टेड केलेलं आहे.
अच्छा,
ही गाडी त्या रूटवरती ग्राफ्टेड करायची.
पण हे इथपर्यंत तुम्ही आणलं असेल पहिला, मग ह्याला हे तुम्ही ग्राफ्ट केलं इथे, ते वरती घेऊन झालं.
हो हो हो, ग्राफ्ट केलं मग ते वरती घेऊन आलो.
मग ह्याला 2 वर्ष लागली ह्या वाढायला? ह्याला 2 वर्षात एवढं झालं.
हो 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 हो.
आणि मग हे जास्त असं वाढत जाणार. तरी एकाला किती अशा फांद्या फुटतात?
जेवढं आपण आपल्या हातात असतं किती पर्यंत.
अच्छा, तुम्ही इकडे एक इकडे एक अशा 2 पाडल्यात. अच्छा, ते पण तुम्ही लेवलिंग मध्ये पाडल्यात ना? अशा वाकड्या तिकडे पाडल्या असतात तर नाही जमणार.
नाही नाही, त्याच्यात ते तारा असतात. पहिल्यांदा फिटिंग असते तारांची, त्या ताऱ्याप्रमाणे मग कटिंग केलं का ते काढायला का सुतळीनं बांधतं ते.
त्याच्याप्रमाणेच वाढवायच्या. अच्छा, सुतळीने बांधायच्या नंतर, जेणेकरून वाकू नये खाली.
हे बांधलं का पूर्ण वाकू नये, खाली येऊ नये म्हणून.
हम्म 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 हम्म.
आता ज्या खाली आलेलं नाही, ब्रांच खाली आले नाही, यांच्या तारा शूट बरोबर.
हां हां. त्यांना तारा पकडल्या आहेत, त्या खाली आल्या. तारा असल्यामुळे वरच्यावर अटकतात त्याला, असे खाली येऊ शकत नाही द्राक्ष, कारण हे जेव्हा पूर्ण रेडी होणार तेव्हा ते खाली लटकतात ना, वेल तुटण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे तारान बांधायला लागतात तिथे.
हो,
म्हणजे मेहनत खूप आहे याच्यामध्ये पाठी, आणि एकदम असं लहान बाळासारखं सांभाळायला लागत असेल.
हो, मेहनत खूप आहे. एकदम.
आणि याच्यामध्ये बऱ्याच वेळेस कसं पाऊस पडतो, अवकाळी पाऊस वगैरे,
अवकाळी पाऊस पडला तर मग नुकसान भरपूर होऊन जाते इथं.
पूर्ण डायरेक्ट नुकसानच ना.
हो, नुकसान होतं.
मग तेव्हा काय सेव्ह करू शकत नाही आपल्याला, द्राक्ष खराब होणार.
नाही, खराब पूर्ण तर नाही होती, मग काहीतरी पर्सेंटेजमध्ये असतात. आणि इथं भांडवल खूप लागतं त्याला द्राक्षाला.
स्टार्टिंगला.
हो, स्टार्टिंग पण. आणि आता आपण याचं माल खाली झाला नंतर लगेच शेणखत टाकायची, शेणखत टाकले का लगेच पुढचं लेबर चार्जेस चालू झाले, मग ते सबकिन, मग ते वेल आले, मग त्याला स्प्रे घेणे, खूप खूप खर्च भरपूर आहे.
छाटणी वगैरे सुरू झाली. खूप खर्च आहे.
पण मग जर निसर्गाने जर साथ दिली, चांगलं जर पीक आलं तर मग असं पीक जर आलं प्रॉफिट पण चांगलं आहे.
म्हणजे हां हां, नाहीतर मग नुकसान खूप आहे.
नुकसान खूप आहे,
म्हणजे एक रिस्की व्यवसाय आहे तो पण.
रिस्की रिस्की.
द्राक्षांचा जेव्हा पाऊस वगैरे अवकाळी पाऊस पडतो ना, तेव्हा खूप नुकसान होतं. म्हणजे त्यावेळेस नाजूक फळ आहे ना हे, त्यामुळे खराब होत असेल लगेच. थंडीचं वातावरण चांगलं आहे काय ना?
हो, थंडी पण चांगली असते त्याला. आणि क्लायमेटचा काही विषय नाही, फक्त त्याला ढगाळ हवामान, पाऊस आणि गारपीट हे नको याला दुसरं
थोडं ऊन पण पाहिजे, ढगाळ हवामान. हां, हे नको. मग सह्याद्री फार्म काय तुम्हाला मदत करतं फक्त हे सेल करायसाठी, एक्सपोर्ट करायसाठी, कसं काय?
नाही. एक्सपोर्ट करण्यासाठी पण आणि त्यांचं ॲग्रोनॉमिक्स पण असतात, ॲग्रोनॉमिक्स पण असतात.
कशी, अच्छा, कशी निगा राखायची, काय कसं काय त्यांचे हे भरत असतील ना, असे म्हणजे मेळावे वगैरे, संमेलन असतील, त्यात माहिती देतात.
हो हो, सर्व माहिती. सेमिनार असतात ना. माहिती देतात.
आणि वायनरीला तर ती कुठली, मग ती त्यांची स्वतःची असतात का?
नाही, वायनरी ते दुसरे एक आलं,
हां
व्हरायटीच वेगवेगळ्या आल्या, त्यांच्यात व्हरायटी भरपूर आहे.
हां. आता हे वायनरीची ती वेगळी, ते ब्लॅकवाले असतील ना ते, मनुक्यांची असते ती वेगळी, एक लांबट असतात ना असे.
हो, ब्लॅकवाली व्हरायटी हां, ती SSM ती मनुक्यांची होती, ती सांगली सातारा जास्त चालते तिकडची. ही एक्सपोर्टला डिमांड जास्त येईल आहे.
अच्छा,
हिला आहे का?
हां, आणि गोलवाली चालते आणि लांबट जी व्हरायटी ती ती इंडियात चालते चांगली.
एक्सपोर्टला ही गोलवाले चालतात जास्त.
कंटेनर जातं तर फ्रीजरचा असतो ना तो, कंटेनर फ्रीजर
आता हे काढून फ्रीजमध्ये ठेवले तर 6-6 महिने राहतात.
ऑलरेडी असतातच ते फ्रीजरमध्येच असतात ते.
हो ना? काय बोलता?
कंटेनर म्हणजे फ्रीजच त्याला, ते इंजिन चालूच असतं.
हो ना?
तुम्ही कधी आपले इंडियन द्राक्ष वर्षभर खाऊ शकता.
काय बोलताय?
हो,
पण आपण नॉर्मली घरी फ्रीजला ठेवले तर खराब होतात मग.
आपण किती लाईट गेली, लाईट आली, कंटिन्यू पाहिजे त्याला टेम्परेचर.
अच्छा, कंटिन्यू पाहिजे टेम्परेचर.
त्या प्रमाणात त्यांना ते हे असतं, याला टेम्परेचर किती ठेवायचं त्या प्रमाणात ते ठेवतात.
अच्छा, प्रत्येक द्राक्षांचं ठरलेलं आहे प्रमाण.
द्राक्षातच ठरलेलं आहे प्रमाण.
इकडे चालत चालत हे करू.
तर मग तुम्ही
हे तुम्ही बोलताय 6-6 महिने राहतात.
हो 6 महिने असतात ते, काय अडचण.
हो ना? परदेशामध्ये जास्त कुठल्या देशात जातात हे?
परदेशात युरोपमध्ये जास्त चालतात, नेदरलँड.
हो ना, नेदरलँड.
हो, हा 8वा नंबर आहे आपला इंडियाचा ग्रेप्समध्ये.
ग्रेप्समध्ये पूर्ण जगात जेवढं उत्पादन होतं त्यामध्ये.
जगात उत्पादनात आठवा नंबर आहे आपला इंडियाचा, भारताचा.
भारताचा ना? एवढे होतात. आता मला वाटतं थोडे सातारा साईडला, सांगली साईडला पण व्हायला लागले ना जास्त द्राक्ष.
हो, सांगली, सातारा, पंढरपूर या साईडला पण द्राक्ष चांगली.
हां, हो ना. पण सगळ्यात एक नंबर नाशिक.
हो, एक नंबर नाशिक आहे आज.
अजून पण शेतकरी नाशिकमध्ये द्राक्षांचं उत्पादन घेतात.
हो, करतो.
पण ह्या वर्षी आता मुंबई मार्केटमध्ये पण मुंबईला ज्या प्रमाणात द्राक्ष येतात ना दरवर्षी, तशी ह्या वर्षी नाही आहेत.
हं. नाही, कमी प्रमाण असेल. आणि यावर्षी द्राक्ष खायला चांगली, गोडी चांगली आहे यावर्षी.
गोडी. हां, चांगले जास्त.
निसर्ग म्हणजे जेवढं ऊन भेटलं. आणि आता हे जे माल आहे हे आम्ही काय करतो, याची खुडा करतो.
हां, बरोबर.
खुडा म्हणजे खुडून याची निस करून मग व्यापाऱ्याला देतो.
हां, बरोबर.
पण जर आज व्यापारी आला ना याच्यामध्ये, तर व्यापारी आल्यानंतर हे पूर्ण खुडणार आणि डायरेक्ट पॅक करणार, याचं काहीच करायचं.
हं. अच्छा.
जे द्राक्षात एकही मणी खराब नाही, कुठल्याही मणी तोडायचं आणि खायचं.
अच्छा.
म्हणजे जे खराब मणी असतं ना, आता या याच्यात हे म्हणे नाही खराब आहे, याच्यातून जे पाणी निघतं ना हे मणी खराब, हा ते काढावं लागतं.
हं. हां. हं, हं. ते काढायला लागतात अगोदर.
आता याचं खराब व्हायचं कारण एवढंच आहे, हे बघ, पिसलेली आहे त्याची काडी इथं, त्याच्यामुळे खराब आहे.
हं. अच्छा.
पण आता ह्या बंच आहे कुठलाही मणी काढून खायचं, ह्या बंच आहे कुठलाही मणी काढून खाल्ला तरी त्याला समजा एक्सपोर्टला ज्याला शुगर आहे, आता समजा एक्सपोर्टमध्ये ना हा कुडणार नाही, हा कुडणार नाही, हा नाही कुडणार, आणि बाकीचे बंच हे कुडून घेणार.
हं. हां. हां. हं.
जसं झाड असलं तसं काही काही झाडावर कुठलं एकही बंच ना, त्या झाडावर ना हे पूर्ण निघून जातील, हा बंच राहील, हा बंच राहील.
हं. जी साईज छोटी वगैरे आहे त्याची.
साईज छोटी असते तिची,
आणि काय काय त्यामध्ये असे खराब पण असतात ना एखाद दुसरा असे.
हां खराब असतात ते.
ते सॉर्टिंग करावं लागतात तुम्हाला.
हो,
बघायला डोळ्यांना पण असं एकदम पॉझिटिव्ह वाटत नाही हे असं. ग्रीन कलर आहे ना, असा एकदम पॉझिटिव्ह एनर्जीवाला कलर आहे. व्हिडिओमध्ये बघायला पण आपली सबस्क्राईब मंडळी यांना चांगलं वाटेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला बघून कसं वाटलं ते पण कमेंट करून जरूर सांगा. अच्छा, हे तुमची सगळी भावंडच आहे?
हा.
काय नाव सांगा?
माझं नाव साई.
साई पूर्ण?
साई झुंबर पाटील.
ओके. तुझं?
आदेश गणेश पाटील.
त्यांचा काकांचा मुलगा आणि
ओके, तुझं नाव काय?
स्वरा झंबर पाटील.
ओके, ही काकांची मुलं आणि हे दोघे आहेत ते?
हो, ही काकांची मुलं आहेत.
तो मित्र आहे.
हा, माझा मित्र आहे.
अच्छा, हे काकांची मुलं दोन्ही पण.
हा, हे दोघं पण.
मग आज सुट्टी संडे, आता परीक्षा असेल ना लवकर?
हम्म. शाळा जवळ आहे इकडे तुम्हाला?
हा, दिंडोरीलाच शाळा आहे ना, आपण जिथून आलो तिथून.
अच्छा. हा हा.
आणि हे द्राक्षांचे सीझन संपल्यावरती मग आराम, पावसाळ्यात आराम.
आराम आराम नाही, पावसात आरामच असतो ना.
रत्न बघायला हे बघ,
द्राक्षे बघून मन भरलं का? बघ जा.
हे जास्त गोड आहेत. ऊन लागलं की एकदम असे पिवळसर होतात ना, गोल्डन. यांचा ट्रॅक्टर याच्यामध्ये काय औषध मारायला एक 10-15 मिनिटात माहिती चांगली मिळाली.
हो,
आणि ते काळेवाले द्राक्ष असतात ना, ब्लॅकवाले, ते कसं काय, ते ह्याच्यामध्येच प्रकार असतो
ते पण चांगले.
हो, याच्या भरपूर प्रकारच्या व्हरायटी आहेत द्राक्षामध्ये,
तरी किती 50-100 असेल एवढ्या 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 द्राक्षाची व्हरायटी आहेत.
जास्त. आता नवीन आयात केलेल्या व्हरायटी आहेत, गाराच्याच व्हरायटी कमीत कमी 40-45 SN हो, परदेशात खेळायला भेटतात.
मग ते रोपं बाहेर नाही लागतात तुम्हाला? वेगवेगळे प्लॉट असतात तुमच्या. हा एक प्लॉट झाला, अजून दुसरे पण असतील ना?
हा, दुसरी आहे.
अजून चालूच आहे.
हा, आता हा शेवट आहे.
टोटल किती तुमचं टन निघत असेल माल तरी पण?
साधारणतः 100 टन.
आसपास निर्यात केलेलं आहे.
तुमचा बापरे खूप आहे.
हो. आणि डोमेस्टिकला जवळजवळ 20 एक टन
बरेच वर्ष झाली ना तुमची तरी पण
20 एक टन डोमेस्टिकला गेला, 100 टनाच्या वर तरी
20 एक वर्ष
पण आता काय नाही.
एक्सपोर्ट झाला ना.
हो.
20 एक वर्ष झाले होते ना.
हा किती असेल, किती टन असेल हा तरी पण?
हा माल कमीत कमी 30-35 टन आहे.
पूर्ण एकरमध्ये सगळी शेती इकडे यांची. कोकणात कसं माहिती आहे का, आमच्याकडे ना असे प्रत्येकाचे छोटे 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 असे हे असतात, त्यात असं मोठ्या लेवलला शेती नाही करता येत.
हम्म, हम्म.
हा, छोटे प्रत्येकाचे असे वाटणे झालेले असतात. यांच्या इकडे कसं तुम्हाला नाशिक इकडे पूर्ण घाटमाथ्यावरती तुम्हाला अशा मोठे मोठे जागा असतात, पण ह्यात पण पैशांची इन्व्हेस्टमेंट जास्त आहे, त्यामुळे रिस्क घेत नाही कोण.
तो जास्त आहे.
द्राक्षांची शेती करायला झाली तर
2 वर्ष टाकायचे तिथं.
11 ते 12 लाख घालायचे, ते परत त्यानंतर येतील तेव्हा ती वेगळी गोष्ट आहे.
तिसऱ्या वर्षी वेगळे म्हणजे त्याच्यात निसर्ग, क्लायमेटचा विषय येतो.
हा.
चांगलं आहे.
लोन भेटते याला, पण मग
अनकंडिशनल
ते पण रिस्क जबाबदारीच आहे ना शेवटी.
हो, तिसऱ्या वर्षी आपण
गव्हर्नमेंटचा तुम्हाला काय सपोर्ट मिळतो की नाही काय?
गव्हर्नमेंटचा सपोर्ट नाही काही एवढं.
नाही ना, तेवढा शेतकऱ्यांना नाही. किती बोलत तुम्ही, एक एकरसाठी 11 ते 12 लाखाचा खर्च आहे, आणि तो पण किती वर्षांनी उत्पादन येणार त्यातलं?
11 ते 12 लाख खर्च आहे तिसऱ्या वर्षी.
तिसऱ्या वर्षी, म्हणजे 2-3 वर्ष तुम्हाला द्यायचे आहेत त्यामध्ये पण, तरच ते पण आहे.
त्याच्यात निसर्गाने साथ दिली तर ते
इकडे सोमनाथ साहेबांनी खूप छान माहिती दिली आणि बाकी त्यांचे मेंबर्स, तुम्हाला भेटून खूप चांगलं वाटलं, तुमच्या मळ्याला भेटून चांगलं वाटलं. कधी तुम्ही कोकणात याल तर आमच्या गावी जरूर या.
हो हो नक्की.
तुमचं येणं होतं का तिकडे रत्नागिरी साईडला?
हो होतं ना. हो हो
म्हणजे इकडच्या लोकांना तिकडचं आकर्षण जास्त आहे ना.
हा.
हो हो.
आपण लहानपणी आम्ही ती गोष्ट ऐकलेली आहे कोल्ह्याची, त्याच्यामध्ये हा कोल्ह्याला द्राक्ष आंबट लागतात.
द्राक्ष लागली आंबट.
तर आपण द्राक्ष अशी बाजारात ना आम्ही लहानपणापासून द्राक्षांच्या फळांचं आकर्षण, आपण हे काय बाग नव्हती कधी बघितली अशी. आता फोटो व्हिडिओत बघतो त्यात फरक वेगळा आहे, रिअलिटीमध्ये जाऊन बघणं हे पहिल्यांदाच प्रत्यक्षात आम्ही पहिल्यांदा द्राक्ष बघतो अशी.
चला आपल्याला ऊन तर आपल्याला अजून जायचंय दुसरीकडे. तुला कसं वाटलं प्रज्ञ द्राक्षाच्या बागेत येऊन? आ तू एवढ्या लहान वयामध्ये लगेच बघितलं, आम्ही एवढे मोठे झाले पहिल्यांदा बघतोय बघ.
काल आम्ही ग्रेप्स एम्बेसीमध्ये गेलेलो, तर तिथे आम्हाला असं वाटलं होतं की द्राक्षांची अशी लगडलेली आम्हाला जुडी बघायला मिळते अशा, पण तिकडे आहे ना ग्रेप्स एम्बेसीमध्ये द्राक्ष मला वाटतं तिथे काढणी झाली असेल किंवा तिथे लागली नसतील, त्या वेली अशा काही दाट नाही आहेत.
हा बघायला मिळतील. हा
तर आम्हाला वाटलं की हा एक फील घेऊया आपण जाऊन, म्हणून आम्ही हा प्लॅन केला इकडे. आणि यावेळेस ठरवलं नाशिकला गेलो तर जायचंच आपण इकडे.
इथं बोट दिसली एक आम्हाला. वाव, बोरं बघ इथे त्याच्यावरती. बापरे.
खाऊन बघ गोड किती आहे.
एक नंबर.
अरे ना, हॅलो काय. आम्ही या द्राक्षांच्या मळ्यामध्ये खूप फिरलो, मनसोक्त आनंद घेतला. द्राक्ष चाखली आणि सगळी गोडी आहेत. एक 3-4 दिवसांनी काढणार आहे, त्यांची काढ होणार आहे. आम्हाला जवळजवळ इकडे 1 तास झाला येऊन आता आणि मस्त एन्जॉय केला. त्या काकी आहेत, नमस्कार. इकडे पाण्याची टाकी त्यांची.
इथे कपडे वपडे धुवायला केले असणार ना?
हा, हे नॅचरल डायरेक्ट दगड आहे.
गिर गाय, जर गिर गाय.
गिर गाय ना, दूध जास्त देतं ते. ते साहेबांचं घर आहे त्यांचं जुनं घर म्हणजे हे आता असं 35-40 वर्ष जास्त झाले.
खूप जुनं घर असेल ना तुमचं?
आता असे लाकडी बांधकामाचं घर बघायला मिळत नाही कुठे. येऊन त्याने आपल्याला मस्त थंडगार पाणी, चहा झालाय. आणि त्यांना मिळालेले हे अवॉर्ड आहेत ना, हे सह्याद्री फार्म मधलेच आहेत का?
अच्छा, तुमच्या गावाकडे.
अजून सगळी जॉईंट फॅमिली आहे तुमची?
हो जॉईन.
असे योगायोगाने का माणसं भेटतात, <laughs> नवीन माणसं भेटतात, पण नंतर ओळख होते. भेट मिळाली आम्हाला. काय द्राक्षांचे मनुके केलेले आहेत.
म्हणजे
हे तुमच्या इथलेच आहेत?
हो, आपलं पॅकिंग केलेले ते.
हा, मोठ्या साईजचे एकदम ना.
पॅकिंग केलेली आहे.
Thank you, thank you तुम्हाला सगळ्यांचे.
चला मग.
Thank you पुन्हा एकदा. बसले का सगळे?
हा बसले, चला.
हा, दीदी पण येते. चला,
थांबा इथून
जवळ आहे इथून.
बाय बाय.
जवळ आहे.
आम्ही आलो आता यांच्या फार्म हाऊस जवळ. त्यांनी इकडे असे रूम बांधलेत आणि इथे त्यांचे काही शेतीचे अवजार वगैरे आहेत. त्यांनी इकडे रूम काढलेत त्याने. असे मनुके तयार करतात तिकडे. अजून ओला आहे थोडं, खाऊन बघ, गोड आहेत,
किती भारी लागतात ना.
मस्त गोड आहेत एकदम. असे पॅक करता का एक्सपोर्टचे? हे बघा, सह्याद्री फार्म्स यांचं ब्रँडिंग आहे. असे पॅक होतात द्राक्षाने, एक्सपोर्ट होतात. प्रज्ञूला आवडले मनुके. मनुके बोलतो परत खायचे. तिथे हवे आपण.
सुकलेले.
हा, सुकलेले मनुके द्राक्ष सुकवतात. ऑफिस केले का इथे?
हो, ऑफिस केलेलं आहे. त्यानंतर इकडं बेड आहे आराम राहण्याची वेळ वगैरे आली तर इकडं बाथरूम वगैरे सर्व सगळं सेटअप रेडी.
अच्छा, आराम करायला. हा, सगळं सेटअप केलेलं आहे. द्राक्षांची निगा राखण्यासाठी त्यांना स्प्रे पण करावं लागतात. ते हे स्प्रेइंग आहे. आता ही छाटणी करणार ना एप्रिलमध्ये?
याची बरोबर येतील.
हे मेन वेलच तोडतात.
हा हा.
जी वेल असते ना मोठी, इथून तोडणार.
मग ती परत तिथेच वेल येते.
हा, द्राक्षांचं पीक वर्षात नाही एकदा.
हो, परत तिथंच येते ना.
आता हा रेस्ट पिरियड आहे ना, म्हणजे म्हणजे हार्वेस्टिंग झाली किती महिनाभर, मार्च एंड पर्यंत एक 15.
हो, रेस्ट पिरियड, रेस्ट पिरियड असतो हा, महिनाभर रेस्ट पिरियड मार्च एंड पर्यंत.
हा, bye bye, C you, भेटू लवकरच.
Bye.
Thank you, bye. आम्ही आता इकडे श्री स्वामी समर्थ प्रधान सेवा केंद्र दिंडोरी, इकडे एक मठ आहे स्वामी समर्थांचा, तिथे दर्शन घ्यायला चाललोय. चला जाऊया. भरपूर लोक येतात तिकडे. बघा, चप्पल काढून असं स्टँड आहे इकडे, चप्पल काढूया आपण. आतमध्ये शूट करायला परमिशन नाही, शूट नाही केला.
हा चला.
दर्शन करून खूप छान वाटलं. प्रसाद घेतला मी इथे.
आणि प्रसन्न एकदम तिथे
खूप भारी वाटतं. तुम्ही कधी या साईडला याल ना या ठिकाणी जरूर भेट द्या.
नक्की नक्की जावा.
चला आता मी चाललोय परतीच्या प्रवासाला. इथून जाणार मी नाशिकमध्ये. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलं द्राक्षांचा मळा. तिथे त्या काकांनी दिलेली माहिती, दादा आहे त्यांनी पण आम्हाला फिरवलं त्यांचं फार्म हाऊस वगैरे, मस्त छान वाटलं. ते आम्हाला इथे सोडून गेले दिंडोरीत. आम्हाला इथून परत आता इथून गाडी करून जायचं आहे नाशिकमध्ये. 1 तास लागेल. कसं वाटलं तुला द्राक्षांच्या मळ्यात जाऊन?
मस्त, खूप भारी वाटलं. द्राक्षांच्या मळ्यात पण छान द्राक्ष बघायला मिळाली.
आणि स्वामी समर्थाच्या मठामध्ये येऊन आम्ही आता हा व्हिडिओ इकडे एंड करतोय.
प्रसाद पण दर्शन. हा.
दर्शन घेतले, प्रसन्न वाटतंय आणि आता इथून जाणार आम्ही.
म्हणून काय आणलं?
मनुके पण आणलेत. Bye bye, see you, take care.
Bye bye.